Belgaum तालुक्यातील हिरेबागेवाडीजवळील कामकरट्टी घाट येथे 3 KSRTC bus, 3 truck, एक बाईक आणि कंटेनर वाहन यांच्यात भीषण अपघात झाला आहे. या अपघातात बस प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून ही घटना मंगळवारी घडली. राष्ट्रीय महामार्ग 4 बेंगळूर पुणे महामार्गावर ही घटना घडली. सुरुवातीला कंटेनर वाहनाचे नियंत्रण सुटले आणि ते उलटले. कंटेनर वाहनाला धडक बसू नये म्हणून बस चालकाने बस थांबवली, पण त्याचवेळी बसला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. अपघात टाळण्याच्या प्रयत्नात राजहंस बस एका दुचाकीला धडकली. पुढे अपघात घडत असल्याचे पाहून बाजूला होण्याच्या प्रयत्नात असलेल्या गॅस वाहतूक करणाऱ्या ट्रकला आणि मालवाहू ट्रकला आणखी एका KSRTC बसने धडक दिली. यानंतर राजहंस बसच्या चाकाखाली सापडलेल्या दुचाकीस्वाराने हेल्मेट घातल्यामुळे जीव वाचल्याचे सांगितले.
ಏನಾಯ್ತು? ಬೈಕ್ ನೀ ಈ ಕಡೆ ಬರತ್ತಿದ್ದೇನ? ಬೆಳಗಾವದಿಂದ ಬಾಗೇವಾಡಿ ಹೊಂಟಿದ್ದೆ. ಹಾಂ ಹಾಂ, ಹೆಲ್ಮೆಟ್ ಹಾಕಿದ್ದೇನ? ನಿನ್ನ ಬೈಕ್ ಎಲ್ಲಿತ್ತೆ? ಒಳಗ ಹೋಗಿದ್ದೆ.
महामार्गाच्या एका बाजूला वाहतूक कोंडी निर्माण झाली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन अपघातग्रस्त वाहने हटवली. क्रेनच्या मदतीने वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. हा अपघात हिरेबागेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.